नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्वामध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपल्यापैकी बऱ्याच शेतकऱ्यांना क्षेत्रफळ तसेच रोपांची संख्या किंवा झाडांची संख्या काढण्यास अडचण येत असेल. मी आज आपल्याला अगदी सोप्या पद्धतीने कशा प्रकारे क्षेत्रफळ तसेच रोपांची संख्या कशी काढता येईल याविषयी उदाहरणासहित आपल्याला समजवण्याचा प्रयत्न करणार आहे. समोर चित्रामध्ये दाखवल्याप्रमाणे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र दिले आहे. क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. जर लांबी 100 मीटर असेल व रुंदी 100 मीटर असेल तर 100 मीटर गुणिले 100 मीटर म्हणजेच 10,000 मीटर स्क्वेअर एवढं क्षेत्र तयार होते आणि 10,000 मीटर स्क्वेअर म्हणजे 1 हेक्टर एवढं क्षेत्र तयार होते. एका हेक्टरमध्ये 100 गुंठे असतात व 2.5 एकराचा 1 हेक्टर तयार होतो. शेतकरी बंधूंनो, क्षेत्रफळ काढण्याच्या अनेक पद्धती आहेत व आज आपण त्यातील एक पद्धत शिकलो. चला तर रोपांची संख्या देखील अशाच पद्धतीने शिकूया. जर आपल्याकडे आंब्याची लागवड करायची असेल आणि असं आपण योजले असेल तर एकरी किंवा हेक्टरी किती रोपे लागतात हे काढण्यासाठी खालील सूत्र वापरावे. रोपांची संख्या बरोबर क्षेत्रफळ भागिले 2 ओळीतील अंतर गुणिले 2 रोपातील अंतर. 2 ओळीतील अंतर जर आपण 10 मीटर एवढे पकडले आणि 2 रोपातील अंतर हे 10 मीटर पकडले तर क्षेत्रफळ आपण पूर्वी काढलेलं आहे 10,000 भागिले 10 गुणिले 10 म्हणजेच 10,000 भागिले 100, म्हणजे याला जर ह्याचा भागाकार केला तर आपल्याला 100 एवढे उत्तर येते, म्हणजे 100 रोपे आपल्याला त्या ठिकाणी लागतील. याचा अर्थ काय, एका हेक्टरवर जर आपण 10 मीटर ओळीतील अंतर ठेवले व 10 मीटर रोपातील अंतर ठेवले तर एकंदरीत आपल्याला 100 रोपे त्या ठिकाणी एका हेक्टरवरती लावावे लागतील. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पिकांसाठी तसेच वेगवेगळ्या क्षेत्रासाठी किंवा वेगवेगळ्या रोपातील अंतरांसाठी आपण रोपांची संख्या काढू शकता. शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.